आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चंद्रपूर जिल्ह्यात अवैध दारू निर्मिती, वाहतूक आणि विक्रीवर आळा घालण्यासाठी चंद्रपूर पोलीस दलाने धडक मोहीम हाती घेतली आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात हातभट्टी तसेच अवैध दारू निर्मिती होण्याची शक्यता नाकारता येत नाही. याच अनुषंगाने जिल्हा पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पथक तयार केले असून या पथकाने अठरा मार्च रोजी मोठ्या प्रमाणात हातभट्टी आणि दारूसाठा नष्ट केला. विरूर पोलीस स्टेशन अंतर्गत मौजा थोमापूर आणि मुडीगेट येथे काही इसम हातभट्टी लावून अवैधरित्या दारू काढत असल्याची गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकास मिळाली. त्या माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेचे पथक तसेच विरूर पोलीस स्टेशन येथील पथक मौजा थोमापूर येथे पोहोचलेत. यावेळी शोध घेतला असता घरांच्या परिसरात हातभट्टी दारू सडवा आणि हातभट्टी दारू गळताना आढळली. तर मुडीगेट येथे एका घराच्या परिसरात कायदेशीररित्या झडती घेतली असता घरामागे हातभट्टी दारू सडवा आणि हातभट्टी दारू गळताना आढळली. असा एकूण अठ्ठावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. सदर मुद्देमाल नष्ट करण्यात आला आहे. आरोपी रवी सभावत, किसान घुगलोत, कविता मालोत यांच्याविरुद्ध विरूर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे.